सातारा जिल्ह्यातील सातारा तालुका परिसरातील सातत्यानं शरीराविरुद्ध आणि मालमत्तेविरुद्ध गुन्हे करणाऱ्या तीन इसमांच्या टोळीला सातारा पोलिसांनी दोन वर्षांकरता केलं तडीपार. सातारा जिल्ह्यामध्ये शाहुपुरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये सातत्याने गुन्हे करणारे टोळी प्रमुख अभिषेक उर्फ सोमनाथ गणेश आवारे, वय बावीस वर्ष, राहणार कपिला दूध डेअरी समोर कोंडवे, तालुका जिल्हा सातारा. टोळी सदस्य ओंकार संदीप थोरात, वय वीस वर्ष, राहणार आझाद बेकरीच्या पाठीमागे मोळाचा ओढा सातारा, तालुका जिल्हा सातारा. टोळी सदस्य रोहन विलास थोरात, वय एकवीस वर्ष, राहणार मतकर कॉलनी झोपडपट्टी सातारा, तालुका जिल्हा सातारा यांच्या टोळीवर शाहुपुरी पोलीस ठाणे येथे दरोडा टाकणं, खुनाचा प्रयत्न करणं, घरफोडी चोरी करणं, शासकीय कामात अडथळा निर्माण करून जीवे मारण्याचा प्रयत्न करणं, बेकायदेशीर शस्त्र बाळगणं, गंभीर दुखापत पोहोचवून शिवीगाळ दमदाटी करणं असे बरेचसे गुन्हे दाखल असून या गंभीर गुन्ह्यांची दखल घेऊन हद्दपार प्राधिकरणाने यांना सातारा जिल्ह्यातून दोन वर्षांकरता हद्दपार केलं आहे.